अभिनेता ritesh deshmukh यांच्या राजा शिवाजी चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. चित्रपटाच्या कोरिओग्राफी टीममधील 26 वर्षीय डान्सर सौरभ शर्मा यांचा नदीत बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यामुळे चित्रपटाचे शूटिंग थांबवण्यात आलं असून हा मृत्यू नेमका कुठे झाला, चित्रपटाची टीम, पोलीस आणि प्रशासन यांनी काय केले, या घटनेची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे आणि आपण पाहताय sahyadri express. Satara जिल्ह्यातील कृष्णा नदीजवळ असलेल्या संगम माहुली येथे ritesh deshmukh यांच्या बहुप्रतीक्षित राजा शिवाजी या चित्रपटाच्या गाण्याचे शूटिंग सुरू होते. शूटिंगनंतर सौरभ शर्मा रंग धुण्यासाठी नदीकडे गेला. तिथे हातपाय धुतले. पुन्हा तो नदीमध्ये पोहण्यासाठी गेला, परंतु पाण्याचा प्रवाह न समजल्याने तो पाण्यात वाहून गेला. त्यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. ही घटना 22 एप्रिल 2025 रोजी सायंकाळच्या सुमारास घडलेली होती. दरम्यान 2 दिवसांच्या शोध मोहिमेनंतर 24 एप्रिल 2025 रोजी सकाळी 7:30 वाजताच्या सुमारास पोलीस आणि बचाव पथकाने त्यांचा मृतदेह नदीतून बाहेर काढला. Satara पोलिसांनी या प्रकरणी अपघाती मृत्यूची नोंद केली असून तपास देखील सुरू आहे. या घटनेनंतर राजा शिवाजी चित्रपटाचे शूटिंग तात्पुरते स्वरूपात थांबवण्यात आलं आहे. या घटनेमुळे सेटवर शोककळा पसरली आहे. या शोध मोहिमेत अनेक पोलीस, गावकरी आणि चित्रपटाची उपस्थित टीम यांनी शर्थीचे प्रयत्न केले होते. ritesh deshmukh यांच्या पत्नी जेनेलिया देशमुख, कोरिओग्राफर रेमी डिसोजा आणि संपूर्ण टीमने घटनेची माहिती मिळताच नदीकाठ गाठला. स्थानिक पोहणाऱ्यांचे सहाय्य आणि ड्रोनच्या मदतीनं शोधकार्य सुरू करण्यात आलं होतं. रितेश यांनी Satara जिल्हाधिकारी श्री पाटील साहेब यांच्याशी संपर्क साधून शोध मोहीम वेगवान करण्याची विनंती केली होती. 2 दिवसांच्या शोध मोहिमेनंतर सौरभ शर्मा यांचा मृतदेह नदीमधून बाहेर काढण्यात आला. रितेश यांच्या निर्मिती संस्थेने मुंबई फिल्म कंपनीने या घटनेची माहिती सौरभ यांच्या कुटुंबियांना सांगितली. तसंच आपण तुमच्यासोबत असून सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन देखील देण्यात आलं. दरम्यान राजा शिवाजी हा मराठी आणि हिंदी अशा दोन्ही भाषांमध्ये बनणारा चित्रपट असून तो छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित आहे. ritesh deshmukh या चित्रपटाचे दिग्दर्शन करत असून ते स्वतः या चित्रपटामध्ये मुख्य भूमिकेत देखील दिसणार आहेत. याशिवाय जेनेलिया देशमुख या चित्रपटाच्या निर्मात्या आहेत. तर चित्रपटात अभिनेता संजय दत्त, अभिषेक बच्चन आणि फरदीन खान यांसारखे कलाकार देखील मुघल पात्रांच्या भूमिकेत दिसण्याची दाट शक्यता आहे. मात्र डान्सर सौरभ यांच्या आकस्मिक मृत्यूने काही काळ या चित्रपटाचं शूटिंग थांबवण्यात आलं आहे. याबाबत एक निवेदन देखील जारी करण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे या चित्रपट प्रदर्शित होण्यास अधिक विलंब किंवा वेळ लागू शकतो असं देखील म्हटलं जात आहे. वेड या मराठी चित्रपटानंतर असा बहुप्रतीक्षित चित्रपट किंवा बिग बजेट चित्रपट म्हणजेच राजा शिवाजी हा देशमुख कुटुंबियांसाठी किंवा देशमुख यांच्यासाठी महत्त्वाचा मानला जात आहे. मात्र ही दुर्दैवी घटना घडल्याने या चित्रपटाचं शूटिंग काही काळ थांबवलं आहे. तसंच पुढील येणाऱ्या काळामध्ये चित्रपटाचं शूटिंग कधी सुरू होईल हे देखील संबंधित टीमला सांगितलं जाणार आहे.